या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातील सुरेगाव येथून. येवला तालुक्यातील सुरेगाव रस्ते या ठिकाणी कांद्याच्या रोपावर अज्ञात मनोविकृत व्यक्तीनं तणनाशक फवारल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. येवला तालुक्यामधील सुरेगाव येथे गट नंबर एक्केचाळीसमध्ये देवीदास रामचंद्र चव्हाण या शेतकऱ्याच्या शेतात पंचवीस दिवसांपूर्वी कांद्याचे बी टाकले होते. कांद्याचे बी उतरलेले चांगले असताना, टवटवीत झालेले असताना दोन ते तीन दिवसांपूर्वी अज्ञात इसमानं या रोपावर तणनाशकाची फवारणी केल्याचा अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवला असून सर्व रोप जळून खाक झाला आहे. अशा मनोविकृत व्यक्तीमुळे या शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून या शेतकऱ्यावर या संकट कोसळलं आहे. दरम्यान या शेतकऱ्यानं या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून या शेतकऱ्याला आता न्याय मिळेल का हे पाहावं लागणार आहे. S K nine Yeola न्यूजसाठी शब्बीर इनामदार, अंदरसूल.
मी देवीदास रामचंद्र चव्हाण, राहणार रस्ते सुरेगाव येथे माझ्या शेतामध्ये दोन पायल्या बी टाकलेलं होतं, उळं टाकलेलं होतं. तर ते साधारण एकवीस बावीस दिवसाचं रोप झालं, बी रोप झालं होतं आणि ते साधारण पंधरा तीन पंधरा दिवसात लावणी येणारं रोप एकदम अचानक इतकं अशी वेळ आली, त्याच्यावर थोडंसं पाणी भरल्यामुळं का सर्व माझ्या शेतीच्या अख्ख्या रोपाचं वाटोळं झालं आहे. एक ठोंब नाही राहिला. कोणीतरी अज्ञात इस्माने, माझा इथं एक संशयच आहे का अज्ञात इस्माने त्याच्यावर काहीतरी फवारणी केली म्हणा का त्याच्यावर कुठलं तरी औषध मारलं किंवा पाणी भरताना विहिरीत पाणी सोडलं, असं काहीतरी माझा एक संशय आहे. आणि अशी प्रत्येकावर वेळ अशी कोणत्या शेतकऱ्यावर येऊ नये. आणि एवढे मोठे मला बारा दहा साडे अकरा हजार रुपये पायलीने उळं घेतलेलं होतं, बी घेतलेलं होतं आणि त्याच्यावर दोन पायल्याची एवढी मोठी नुकसान झाली. तर माझी बाजरी सोंगायला आलेली, बाजरी सोंगताना परत मला एवढाच खर्च परत येणार आहे. तर शेतकऱ्यांनी पेलवायचा कसा? कांद्याची परिस्थिती याशी चालू आहे, लागवडीचा खर्च पेलवत नाही. सर्व करत असताना शेतकऱ्याची खूप मोठी हानी जा होतीये, तरी पण शेतकरी लढतोय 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 शेवटपर्यंत. पण आज परिस्थितीच्या मानाने वाईट परिस्थिती माझ्यावरती.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.